नमस्कार मित्रांनो, मी आहे कृष्णा तळेकर आणि कृषि संग्रह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यामधील गेवराई तालुक्यामधील भेंड टाकळी या गावामधील बंडू रावसाहेब गायकवाड यांच्या बोरीच्या शेतीच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि त्यांनी दोन एकरमध्ये कशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे, जे की तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने याला उत्पन्नसुद्धा आलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी खताचं व्यवस्थापन केलं आहे, पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे, याची सर्व आणि इतर माहिती आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसेच कशा पद्धतीने या बोराची विक्री ते करतात आणि लागवडसुद्धा कशा पद्धतीने केली आहे ही आणि इतर सर्व माहिती आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सर, आपलं वैयक्तिक माहिती सांगा आम्हाला.
मी बंडूराव साहेब गायकवाड, मुक्काम पोस्ट भेंडटाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हम्म. तर तुम्ही हे बोरीच्या रोपांची शेती करता, तर ते किती वर्षापासून करता आणि क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र आहे दोन एक.
दोन एकर.
हा, हे दुसरं वर्ष चालू आहे पिकाचं.
हम्म. दुसरं वर्ष चालू आहे आणि दोन एकरमध्ये तुम्ही जे रोपांची लागवड केली तर हे कोणत्या जातीची लागवड केली तुम्ही?
दुसऱ्या रेड काश्मिरी ॲपल ह्या रोपाची लागवड केली आहे.
हम्म. रेड काश्मीरी ॲपल आणि दुसरं व्यतिरिक्त काही रोप चांगले तुमच्या माहिती असतं?
त्याच्यात आणि याच्यात आणखीन एक बॉल सुंदर एक आली, जी व्हरायटी की लवकर येते, या रेड काश्मीरीपेक्षा लवकर येते.
हम्म. हम्म.
आणि थोडं पाणी कमी असेल तरी ॲडजस्ट होऊ शकतो. बॉल सुंदर हा ॲडजस्ट होऊ शकतो.
कमी पाण्यावर सुद्धा. हा. आणि हे तुम्ही जे रोपं आणलेले आहेत बोराची रोपं, तर ते तुम्ही नर्सरीमधून आणलेली आहेत की स्वतः तुम्ही तयार केली आहेत?
नाही, हे रोपं आम्ही नर्सरीमधून आणलेत. बोदेगावपासून पाटील बाय पाटील नर्सरीमधून आणले बोदेगाव.
पाटील नर्सरी, बरोबर.
हा.
तर सर, तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे दोन एकरमध्ये बोरीची लागवड केली तर आपल्याला इतर सुद्धा भरपूर पिकं आहेत जे की आपण लागवड करू शकतो, तर तुम्ही फक्त ह्या बोरीच्याच पिकाची लागवड करावी, तर बोरीचंच पीक का निवडलं तुम्ही, दुसरं पीक का नाही केलं?
दुसरं पिकाच्यामुळे नाही केलं की बाबा कापसाला भरपूर खर्च, मजूर मिळत, आणि बोरीचे असं पीक आहे की याला एकच वर्ष लाग लाग लागवड केली, प्रत्यक्ष करायची गरज नाही.
हम्म.
दरवर्षी फक्त छाटणी करायची. तेच छाटणी केली प्रत्येक वेळेस त्याच्या ज्या फाट्या समजा या सुरुवातीला एक फाटी होती, ते आम्ही कट केली, त्या दोन निघल्या, दोन केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी पुन्हा कट केली, समजा चारच्या पाच होणार, पाचच्या सहा होणार, हे उत्पन्न हे वाढतच जाणार, हे उत्पन्न असं राहणार नाही.
हां. हं. हं. हं.
एक कॅरेट निघला पुढच्या वर्षी आज समजा वीस किलो निघलं, पुढच्या चाळीस पन्नास किलो निघलं.
हं. हां.
काही दिवसांनी हेच जसं वर्ष वाढत जाईल तसं असं उत्पन्न वाढत जाईल.
हं.
हा, एक क्विंटल दीड क्विंटलपर्यंत उत्पन्न जाते याचं.
एका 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 झाडाचं हां, एका एका झाडाचं एक ते दीड क्विंटलपर्यंत उत्पन्न जात आहे.
एक झाडाचं. हा,
किती दिवसांनी जाते म्हणणे आपली?
हे तो आठ ते नऊ वर्ष तसंच.
आठ ते आठ ते नऊ वर्षानंतर जसं की झाड मोठं होतंय
हा जाते. जसं झाड मोठं होत जाईल तसं उत्पन्नही वाढत जाईल. हा,
तसं त्या हिशोबाने याचं उत्पन्न पण.
उत्पन्न सुद्धा वाढत जाईल.
आपल्याला अजून एक प्रश्न असा की आतापर्यंत तुम्हाला हे जे बोरीची शेती तुम्ही केली तर त्याला खर्च साधारणतः तुमच्या अंदाजे किती आला असेल?
खर्च पहिल्या वर्षी आम्ही रोप आणल्या, रोप मिळालं आम्हाला तीस रुपयाला एक रोप मिळालं.
हं.
पूर्ण रोप आहे आठशे आठशे साठ रुपये दिले.
आठशे
आठ एक चोवीस म्हणजे तीस पस्तीस हजार रुपये आम्हाला रोपाला लागली.
रोपाला.
हां, तीस ते पस्तीस हजार रुपये आम्हाला रोपाला लागली. आणि ठिबक आमच्याकडे ऑलरेडी होतं पहिलेच.
हं, हं.
हां, आणि खत वगैरे मुळे ते चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च होतो.
टोटल.
आणि शेणखत हे आपलं घरचंच आहे, काही शेणखत विकत आणायची गरज पडली.
हा हा, नाहीतर मग शेणखत, जर शेणखत विकत जर आणायचं म्हणलं तर शेणखताला वेगळा खर्च किती लागेल तुमच्या?
हा, शेणखताला विकत आज म्हणलं तर हाय बाजारला समजा सहा बाराचा तर वीस हजार रुपयाला लागतो, म्हणजे मिळतो आपल्याला ते सहा बाराचा आहे वीस हजार मिळतो.
हं. हं.
हा, तर एक हजार एक्स्ट्रा खर्च होतो.
तर तुमचं जे दोन एकरमध्ये जे तुम्ही बोराची लागवड केली तर त्यासाठी शेणखत एकंदरीत किती लागेल?
दोन एकरमध्ये शेणखत कमीत कमी आठ ते नऊ बरास शेणखत लागत.
हां हां. तसंच मग आता ह्याच्यातून तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही ब याचे उत्पादन घेतलेलं आहे तर अंदाजे तुम्हाला यामधून उत्पन्न किती रुपयांचं झालं?
तर गेल्या वर्षी सुरुवात होती, गेल्या वर्षी आम्ही लावलं होतं जुलैमध्ये, तर आम्हाला उत्पन्न तर गेल्या वर्षी तरी बी आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार उत्पन्न झालं.
हं. हं.
हां, गेल्या वर्षी सुरुवात होती, कारण ते सात महिन्याचं चालू झालं होतं ना, सात ते साडेसात महिन्यात चालू होतं.
सुरुवात. हां.
तर ह्या वर्षी एकंदरीत तरी बी एक ते दीड लाख एकरी होतं,
हं.
एक ते दीड लाख उत्पन्न जातं.
हं. एक दीड लाखापर्यंत.
हां,
आणि तसंच हे उत्पन्न आपल्याला किती वर्षापर्यंत निघतंय पण ह्याच्यामध्ये?
ह्याचं चाळीस वर्षे आहे समजा.
म्हणजे आपण जे बोरीची रोपाची तुम्ही लागवड कधी केली?
लागवड जून जुलैमध्ये केलेली आहे मी लागवड.
जुलैमध्ये लागवड. तर लागवड केल्यानंतर साधारणतः उत्पन्न किती महिने लागते?
तसं उत्पन्न नऊ महिन्यातच येतं उत्पन्न.
नऊ महिन्यामध्ये
हां, पण आम्ही थोडी मेहनत केल्यामुळं साडेसात आठ महिन्यात आम्हाला उत्पन्न सुरुवातीला चालू झालं.
साडेसात आठ महिन्यामध्ये सुरुवातीला उत्पन्न चालू झाले.
हां,
आणि आता तुम्ही अ, हे जे उत्पन्न घेतलेलं आहे प- बोराचं, तर अ, तुम्हाला आज अजून किती वर्ष ठेवायचं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये किती वर्ष?
हे उत्पन्न आम्ही आता हे जोपर्यंत चालतं तोपर्यंत चालेल चालणारच आहे. हे चाळीस वर्ष त्याचं आहेच, चाळीस वर्ष भाग.
चाळीस वर्षाचं आहे, पण साधारणतः आपल्या शेतकऱ्यांनी करावा असं हिशोबाने तुम्हाला काय वाटतंय?
हा, शेतकऱ्यांनी केलेले कापूसापेक्षा कितीतरी पटीने चांगलं आहे कापसापेक्षा.
हा, जे आपण हा जे आपण कापसाला जे की अ, आज यावर्षी असं झालंय की बाजार भावाच्या हिशोबाने आपण जर सांगायचं झालं तर अ, त्याच्यापेक्षा अशा प्रकारची शेती जर आपण केली तर कमी अ, अ, खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न निघतंय असं तुमचं म्हणणं आहे, आहे की नाही?
हां हां बरोबर.
आणि अ, कापसाला जे बाजारभाव आजकाल जास्त कमी मिळालेला आहे आणि वेचणीसाठी खूपच अ, त्याला जवळपास अ, अ, मजूरसुद्धा मिळत नाही आणि अ, अ, मजूरसुद्धा जास्त पैसे घेत ना त्यासाठी.
मजूर मिळत नाही. हां
तर अ, आपल्या शेतकरी बांधवांनी समजा थोडक्यात अशा पे याची लागवड जर केली तर नंतर आपल्याला फक्त उत्पन्नच घ्यायचं आहे, खर्च तर कमीच आहे ह्याला, नाही का?
हा, उत्पादन खर्च कमीच आहे.
हां.
तर हे शेतकरी केलं तर लय चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
हां. आणि तुम्ही अ, ह्या प- बोरीचं शेती करता, हे जे अ, खत खत कशा प्रकारे देता तुम्ही?
खत व्यवस्थापनामध्ये शेणखत, रासायनिक खत, जसे काय नत्रस, पुरत, पालाश, शेण शेणखत अत्यावश्यक आहे त्याला.
हं.
जितकं शेणखत देतात तितकं बोरीसाठी चालेल फळ देतात.
शेणखत.
शेणखत अत्यावश्यक.
हां.
शेणखतामुळे बोरीचा जोम बी होतो आणि फळधारणा भरपूर होते शेणखत.
शेणखत. आणि अ, आता जसं की तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने, आपलं पाणी कसं देतो?
आणि आपल्याकडे पाण्याची कमतरता कमी पाणी, त्यानुसार आपण ठिबक वॉटर पाणी देत होतो.
हं. हां.
एक प्लेन लेटर आहे, याला मी ड्रिपर बसेल, दोन दोन तीन तीन ड्रिपर बसेल, एक ड्रिपरनी ॲडजस्ट होऊन जातं पाणी थोड्या पाण्याने असे.
हं. हं, हं. आणि काही शेतकरी जे खत खत जे देतात ते पा- त्या ठिबकद्वारे देतात, तर तुम्ही कशा पद्धतीने खत देता?
आम्ही जे आहे समजा कॅल्शियम, बोरॉन, झिरो बावन्न चौतीस हे खत आम्ही ठिबकद्वारे देत होतो.
ठिबकद्वारे.
हा, ठिबकद्वारे देतो.
हां. आणि अ, याला फवारणी वगैरे काय फवारणीचं?
फवारणी आपली पाठीवरला फवारा आमच्याकडे, ते पाठीवरला फवारणी आम्ही
आपलं जसं की सरकीला वगैरे हा, सर्वसाधारण फवारणीप्रमाणे फवारणी हे करतात.
सरकारी त्याप्रमाणे. हा, त्याचप्रमाणे
आणि तर सर तुम्हाला पुढचा प्रश्न असा आहे की अ, बोरीच्या प- पिकावर अ, कोणत्या प्रकारचे रोग आणि काय तुम्हाला अडचणी आल्या त्याच्यावर?
बोरीला जास्त करून फळमाशीचा जास्त अटॅक आहे.
अ, फळमाशीच.
हा, त्यासाठी फळमाशीचे ट्रॅप लावणं, ट्रॅप लावल्यानंतर एक कीटकनाशक घेणं, जे की प्रोक्लेम हो हे मामॅक्टिन असते यात, हे घेतले ॲडजस्ट होऊन होऊन जातं.
हं. हं. हं.
आणि पुन्हा एक प्रोक्लेम आणि आणखीन बुरशीनाशक एक घेतलं जायचं, ते कंटिन्यू घेत चालायचं
बुरशीनाशक.
हं.
कीटकनाशकमध्ये बुरशीनाशक.
हे बुरशीनाशक.
हा,
आणि आपल्याला अ, या बोरीचं जे पीक आहे त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय करावं लागतं आणि उपाययोजना?
याला उपाययोजना दरवर्षी छाटणी करणं आणि जोपर्यंत सेटिंग होत नाही तोपर्यंत शेंड हाणणं हे अत्यावश्यक गरजेचं आहे.
हं.
हा, शेंड हाणणं अत्यावश्यक गरजेचं आहे. म्हणजे पंधरा दिवसाला किंवा वीस दिवसाला शेंड हाणणं गरजेचं आहे आपल्याला, एक सेटिंग होईपर्यंत.
हं. हां, हां.
आणि याच्या अ, जसं तुम्ही ते बोरीचं अ, उत्पादन तुम्हाला झालं नाही तर तुम्ही ते विक्री कशा प्रकारे करता?
बोरची विक्री आम्ही इथून जागेवर आमच्या इथून पिकअप आहेत हे जे की चाकणला जातात, समजा चाकण नगर, तर ते आम्ही पिकअपमध्ये टाकून देतो, ते आपले घेऊन जातात जागे कॅरेटमध्ये भरून जातात आम्ही.
हं. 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 तर शेतकरी मित्रांनो, अ, आत्ताच आपण अ, बंडू रावसाहेब गायकवाड हे जे शेतकरी आहेत यांच्या अ, बोराच्या शेतीमध्ये आलेलो आहोत आणि त्यांचे जे मोठे बंधू आहेत अ, ते आम्हाला अ, बोराचं उत्पन्न जे आहे आलेलं आहे जे तोडताना त्यांना आम्हाला दिसले ते आणि ते कशा पद्धतीने तोडत आहेत आणि काय अडचणी त्यांना यामध्ये आलेले हे थोडक्यात आपण त्यांना त्यांच्याकडून विचारून घेऊ.
माझं नाव अ, अशोक रावसाहेब गायकवाड आहे. माझं आत्ताचे जे तुम्हाला तुम्हाला जे समजा माहिती दिली, माझे लहाने बंधू आहेत आणि ते मार्केटिंगचं काम करते समजा की आम्ही मग आणि माझ्याकडं एक काम कोणतं असतं की बुवा, अ, मजूर अ, घेऊन येणे, त्यानंतर अ, तोडणे, तोडल्यानंतर कॅरेट वगैरे तयार करून अ, वाहनामध्ये टाकणे.
हां. हं. हं, हं.
मग बाकीचं जे काम आहे समजा बंधू जे आहेत माझे लहान बंधू हे मार्केटिंगचं टोटल हे काम करत आहे.
हां. हं.
बोर तोडत असताना अडचणीचं नाही, फक्त कामाची आवड असायला हवी. आणि अ, शेतकरी म्हटलं की काम आलंच आणि अ, त्रास काय होत नाही. इतर बोरींपेक्षा ह्याला काटे पण पण कमी असते, त्यामुळे तोडत असताना थोडंफार टोचलं तरी काय होत नाही समजा. त्यामुळे अ, तोडत असताना एवढी काही अडचण वगैरे येत नाही.
आणि हे अ, आपल्याला अ, मजूर वगैरे कशा प कशा पद्धतीने ॲडजस्ट करता तुम्ही?
हा मजूर आपल्या गावामध्ये मिळते मजूर, मजुरांची काही अडचण नाही तशी समजा. असे एक एक सांगू अ, सांगू सांगू इच्छितो मी, अ, शेतकऱ्यांनी अ, एक तर पहिली अ, पहिला एक मार्केट आहे, मार्केटचा एक अ, विचार करायला हवा, जे की मार्केटमध्ये अ, विकतंय का अ, त्याचा अभ्यास करून त्याची लागवड करायला हवी.
हं. सांग.
आता ही बोर ही जात जर म्हटलं समजा इतर अ, बोरांच्या तुलनेमध्ये ही अ, काश्मीरी रेड काश्मिरी अॅपल ही वेगळी, म्हणजे वे वेगळी का, कारण इतर जे बोर आहेत आम्ही खाऊन पाहिले आणि मार्केट पण पाहिले, तर इतर बोरीमध्ये अ, आणि ह्या बोरीमध्ये फरक असा आहे की अ, ह्याच्यामध्ये कलरचा जो असतो समजा वर अ, अ, देठाच्या भोवती हा क- अ, सफरचंदसारखा लाल कलर कलर असतो आणि खाली हिरवा असतो. ज्यावेळेस ते बोर हे परिपक्व व्हायला अ, लागतं त्यावेळेस त्याचा वर अ, थोडा लालसर भुरकट कलर होतो आणि खाली जे आहे का तो पिवळा कलर होतो. आणि अतिशय इतर बो बोराच्या तुलनेमध्ये एकदम चविष्ट बोर आहे.
हं.
अ, अ, त्याच्यामुळं हे अ, खायला पण अ, खायला पण चांगलं आहे. आणि अ, दुसरी गोष्ट पुन्हा अ, जे आपल्या अ, देशामध्ये असतील ते त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे विटॅमिन्स या बोरामध्ये असल्यामुळं अ, खायला म्हणजे अ, इतर आता सध्या जर पाहिलं म्हटलं तर पहिले तरी समजा नदीकाठी अ, बोराचे झाड असायचे, पण आता वरचेवर वरचेवर अ, लोकसंख्या वाढीमुळे अ, लोकांनी जेसीबीने सगळे शेत हे अ, वैती केलेले, त्यामुळे जे नदीची जी रुंदी होती पन्नास फुटाची एक दहा फुटावर आलेली, त्यामुळे झाडे वगैरे काही राहिलेले नाही.
हां. थोडक्यात आपलं यांचं म्हणणं असं आलं की अ, बोरीची जे झाडं आहेत आपण सुद्धा अनुभवू शकतो कुठेही शेतीमध्ये कोणाच्याही आपण मुलाखती घेताना किंवा आम्ही असं सुद्धा पाहायला जातो तर बोरीचे झाडं थोडक्यात दुर् दुर्मिळ झाले असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल.
हां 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 त्यामुळे दोन्हीमध्ये फरक असा आहे की चवीलाही चांगले आणि आकर्षक आहे, थोडा खर्च बी कमी आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी लावायला हरकत नाही, काहीच हरकत नाही असा विषय.
हां. तर एकंदरीत अ, यामध्ये शेतकऱ्यांचा चांगल्याच प्रकारे फायदा आहे.
हा फायदा आहेच.
हं.
आता मार्केटचा विचार केला, कापूस जर याच्यामध्ये जर घेतला असता मी दोन एकरमध्ये तर साधारणतः तुम्हाला सांगतो पन्नास हजार रुपये हा खर्च आला असता. आणि पाऊस कमी जास्त झाला किंवा एखादा व्हायरस पडला, लाल्या पडला वगैरे जर पडला तर त्याच्यामध्ये हे जे व्हायरस जर आले तर जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास टक्के उत्पन्न एकदम कमी येते.
हं.
आता मला दोन एकरमध्ये सरा साधारणतः दहा दहा क्विंटल कापूस झाला असता, पन्नास हजार रुपये खर्च.
हं.
तर मग मला एक सांगा, दहा क्विंटल जर सात हजार रुपये आजचा मार्केटचा हिशोब जर पाहिला तर सा सत्तर हजार रुपये होतील आणि सत्तर हजारामधले पन्नास हजार जर मायनस केले तर वीस हजार रुपये उत्पन्न राहते.
हो.
मग याच्यामध्ये शेतकऱ्याचं उदाहरण किंवा भविष्याचं त्याचं प्लॅनिंग असेल, मुलांचा खर्च असेल, कसा होऊ शकेल. तर त्यासाठी हे जे उत्पन्न जर घेतलं आपण प्रत्येक वर्षाचं कमी होत नाही तर वाढत जाते. त्यामुळे ही वेगवेगळं करायला काही हरकत नाही एकच करण्यापेक्षा. आता प्रत्येकजण शेत शेतकऱ्यांनी सीताफळ केलेले, तर सीताफळापेक्षा आता हे बोरी बोरीकडे वळायला पाहिजे. म्हणजे हा सगळा हा समतोल ठेवला पाहिजे सगळ्या फळांचा, असं माझं म्हणणं आहे.
हं.
आणि याच्याबद्दल सगळी माहिती घेऊन शेतकऱ्यांना लावायला काहीच हरकत नाही आणि ह्याच्यामध्ये नुकसान काहीच नाही आणि खर्च बी मिनिमम आहे. दोन एकरमध्ये साधारणतः खूप खर्च जरी केला तरी पन्नास हजार रुपये येईल, पण हे प्रत्येक वर्षी वाढत जाते. आज ह्या वर्षात दुसरं वर्ष आहे तिथे चाळीस पन्नास पन्नास किलो इथं मला बोर निघतं ह्याच्यामध्ये आणि साधारणतः वीस रुपयाचा रेट जरी धरला तरी मला किती पाच दोन दहा म्हणजे एक हजार रुपयाला मला एक एक झाड पडतं.
दरवर्षी वाढत.
हा म्हणजे प्रत्येक वर्षी वाढतो, वाढतच जाते असं आहे.
हं, हं.
आता ह्या वर्षी थोडा पाऊस काळ कमी असल्यामुळं उत्पन्न कमी, पण प्रत्येक वर्षी वाढतंय, काही हरकत नाही.
हं.
लागवड युवा युवा मुलांनी याचा अभ्यास करून सगळी माहिती घेऊन लागवड करायला काहीच हरकत नाही.
खूप खूप धन्यवाद आपले.
नमस्कार.
आम्हाला द- आमच्या शेतकरी बांधवांना या अ, बोराच्या शेतीबद्दल अ, मार्गदर्शन केले आणि तुमच्या अ, लहाने बंधू जे आहेत त्यांचे सुद्धा खूप खूप आभार पुन्हा एकदा.